शिकवण देई सत्य धर्माची, परंपरा ही कैक वर्षाची, गौरवशाली महाराष्ट्राची, मंगळवेढे भूमी संतांची, मंगळवेढे भूमी संतांची.
नमस्कार मंडळी, Mauli Mh16 या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं सहर्ष स्वागत. मंडळी, आज आपण पंढरपूरपासून अवघ्या 24 ते 25 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या श्री संत दामाजीपंत, श्री संत चोखामेळा आणि श्री संत कान्होपात्रा यांचं दर्शन घेणार आहेत. हे मंगळवेढा हे गाव आहे. तर आपण यांचे खूप असं माहिती पहिले ऐकलेली आहे. ज्या संतांचं काम स्वतः पांडुरंगाने केलेले येतं, अशा संतांचं दर्शन घ्यायसाठी आपण जाऊ. सर्वप्रथम मंगळवेढा गावामध्ये प्रवेश केल्याबरोबरच हा समोरचा दामाजीपंतांचा पुतळा या चौकामध्ये दिसतोय आणि त्याच चौकामध्ये दामाजीपंतांची समाधी आहे. तरी आपण या समाधीचं दर्शन घेऊया.
इथले भक्त दामाजी पंत, थोर संतात गणले ते संत, गुमास्ते होते बादशाहाचे, आवडते भक्त पांडुरंगाचे. एकदा पडला मोठा दुष्काळ, अन्नधान्याची झाली आबाळ, गोरगरिबांचे पाहुनी हाल, खुली कोठारी केली तात्काळ, म्हणून कैद झाली दामाला, पडली चिंता याची द्यावाला, बनले देव स्वतः यस्कर, मोलधान्याचे दिले भरपूर. झाली हार तेथे राजाची, लाज राखी तो देव भक्ताची, गौरवशाली महाराष्ट्राची, मंगळवेढे भूमी संतांची.
या मंदिराच्या पाठीमागेच दामाजी पंथाची जे जुनी समाधी आहे ते समाधी मंदिराच्या पाठीमागे आहे. आपण तेथेही जाऊ आणि दर्शन घेऊया आणि थोडीशी माहिती आहे यांच्याकडून घेऊ.
मूळ समाधी आहे दामाजी पंतांची.
एकदम जुनी समाधी आहे का?
दामाजी पंतांची.
एवढ्या मोठ्या संताची समाधी, पण मग इतकं छोटं मंदिर काय आहे?
मंदिर बांधकाम चालू आहे ना, मोठं होणार आहे आता.
होणार आहे, पण खूप दिवस लागले ना आता.
हां, खूप दिवस झाले.
म्हणजे होईन का?
आता होईल की.
म्हणजे इतकं दिवस कशामुळं हे असं राहिलंय दुर्लक्षित?
दुर्लक्ष म्हणजे राजकारण.
हां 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 हां, खूप दिवस झाले ना त्याला आता.
राजकारण आहे ना.
असं असं असं.
तर मामलेदार होती बादशाह काळामध्ये, त्याला अटक झाली, जेल झाली. पेव बेव आहे ना आपल्या ज्वारीचं पेव.
हां.
आणि दुष्काळ पडलं तेव्हा लोटलं त्याने, दान केलं सगळ्या लोकांना, पब्लिकला.
हां हां हां
आणि तर रूप घेतलं हरिजनचा.
हां.
कोणी विठ्ठलने रूप घेतलं. रुक्मिणी म्हणजे मला दामाई पंताला सोडवा. सोडवून आणलं त्याने ताटात. ते बादशाह होते ना मुसलमान बादशाह बिदरची, हां, त्याने अटक केली ती.
हां हां. बिदरचे बादशाह. बिदरच्या बादशाहकडे ते कामाला होते.
कामाला ते तहसीलदार म्हणून होती ते मामलेदार.
हां हां.
एवढी माहिती आहे मला, दुसरं काय माहीत नाही.
आणि त्यांनी असं. अच्छा अच्छा.
आमचं नाव कुलकर्णीच आहे.
कुलकर्णीच आहेत का?
हां.
असं असं.
वंश कोण नाही त्यांचा.
नाही का?
आणि चोखामेळा कान्होपात्राची ते जाऊन आला असेल तुम्ही, माहिती मिळालं असेल चोखामेळ्याची.
हा हा, घेतली थोडीशी.
हां.
म्हणजे काय विषय आहे त्यांचा चोखामेळाचा?
चोखामेळ्याचं ते काय झालं, बुरजाखाली सापडली काय, आणि त्याचं धन द्यायला ते विठ्ठलाचं जप केलं आणि त्याचं ऐकू आलं.
हां.
कुणाचं माती कुणाचं हाडं असं माहिती नाही, असं माहिती आहे मला.
दामाजी पंतांचं दर्शन झाल्याच्या नंतर आता थोड्याच अंतरावर म्हणजे मंगळवेढ्याच्या मध्यभागी चौकामध्ये चोखोबारायाची समाधी आहे. या समाधीचंही दर्शन घेण्यासाठी आपण जाऊया.
चोखामेळा ही याच गावाचा, तयाला ध्यास होता देवाचा. एका ढासळत्या बुरुजा खाली पाळी मृत्यूची त्यावरी आली. चंद्रभागे तिरी दहन केले, नामदेव रक्षा घ्यावया गेले. 3 दिवसांची असे प्रेताची, कळे न राख कुठली चोख्याची. केली मग युक्ती नामदेवान, हाडाशी पाही लावूनी कान. विठ्ठल मंत्र नित्य हा त्याचा, हाडातून ध्वनी चोख्याचा. हाडे निवडून नेली ख्याची समाधी बांधली त्या भक्ताची, गौरवशाली महाराष्ट्राची. मंगळवेढे भूमी संतांची, मंगळवेढे भूमी संतांची.
आणि यानंतर आता मंगळवेढ्याच्या गावाच्या बाहेरच्या बाजूला श्री संत कान्होपात्रा यांचं एक छोटंसं मंदिर आहे. या मंदिराच्या ठिकाणी आपण दर्शनाला जाऊया. तुम्हाला तेथील सर्व परिसर दाखवतोय.
कान्होपात्रा ही एक भक्तात, श्यामा नायकी न होती प्रख्यात, राही आई सवे संतांची.